मना बाप बोटेजमा धरेल फोनटेन आधी कागदवर काय लिखी, बोटेजमा धरेल फोनटेन आधी कागदवर काय लिखी, बाप जोगी आगो काय मागो बाप मना गया थकी. हयातभर कष्ट करीसन हाडेसनी करी त्यांनी काढी, हयातभर कष्ट करीसन हाडेसनी करी त्यांनी काढी, वाडे लावमा माले नाही बांधायनी त्यांनी माडी. गावमा मोठा लासले सन्मान गरिबीना अपमान वस. बाप माले सांगस गावमा मोठा लासले सन्मान गरिबीना अपमान वस, बापना सबत कायम डोकामा इज्जत आटे मोठा लासनीच वस. बाप सांगस माले म्हणे काबाड कष्ट करीसन इज्जत आपण कमाडी, काबाड कष्ट करीसन इज्जत आपण कमाडी, बाप दादातनी इस्टेट त्याने हाजामाजामा कमाडी. म्हणे भाऊ आता तू शिकिली की सन मोठा माणूस व्हायचो. बाप माले सांगस म्हणे भाऊ आता शिकिली की सन तू मोठा माणूस व्हायचो आणि अख्खा गावले तू खोटा ठरावजो. म्हणे तू शिकली शिकली की सन आता मोठा माणूस व्हायचो आणि साहेब होईसन अख्खा गावले खोटा ठरावजो. तू साहेब होयना त्या खानदाना नाव मोठं होई जाईल, तू साहेब होयना त्या खानदाना नाव मोठं होई जाईल आणि आपणावर हसणारा लोकेसनी कायमनी दात फी बशी जाईल. असं खुशालीनं पत्र मी कायम मना बापले लिखत राहू, असं खुशालीनं पत्र कायम मी मना बापले लिखत राहू आणि मनासाठी राबणारा बापना चेहरा कायम त्या पत्रामध्ये देखत राहू, मनासाठी राबणारा बापना चेहरा कायम त्या पत्रामध्ये देखत राहू. धन्यवाद.
मी प्राध्यापक.